जाऊ दे ना, वाचूनच घेतो ना, जपा जात नाही. मी ज्या उपोषणकर्त्यांना मंचावर बोलावतो त्यांनी मंचावर यायचं आहे. दुर्वास मधुकरराव जुमळे, वय 65 वर्ष, राहणार शिवणगाव, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती, यांनी मंचावर यायचं आहे इकडे. राजेश गेंदालाल जयस्वाल, वय 52 वर्ष, राहणार छत्रपती संभाजीनगर, यांनी सुद्धा
मी बच्चू भाऊला धन्यवाद देतो की आज प्रशासनाने मला सांगितलं की जवळपास 412 शुगर आमच्या आजीबाई वाशिमवरून आलेल्या आहे, त्यांचं वाढलं होतं आणि मी त्यांना विनंती केली की प्रशासनाने मला सांगितलं की आता जर यांचं उपोषण आपण सोडवलं नाही तर आजीबाई चक्कर येऊन बेहोश होऊ शकतात इथेच. आणि म्हणून मी त्यांना विनंती केली आणि माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि आजीबाईनं उपोषण सोडलेलं आहे. नक्कीच बच्चू भाऊ सुद्धा उपोषण मागे घेतील असा मला विश्वास आहे. सायंकाळपर्यंत याच्यात निर्णय होईल.
अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई खोडके आणि विधान परिषदेचे आमदार माननीय संजयजी खोडके यांचं सुद्धा आगमन या उपोषण मंडपात भेट देण्यासाठी झालं आहे.
हॅलो. या ठिकाणी नांदेडचे परभणीचे जिल्हाध्यक्ष आणि नाशिकचे जे जिल्हाध्यक्ष आहेत प्रहारचे, यांची तब्येत अतिशय खराब झालेली आहे.
मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.
त्यांचे हार्टबीट्स या ठिकाणी वाढत आहेत. मेडिकल टीमने त्यांना इमिजिएटली ॲडमिट व्हायला सांगितले, पण भाऊंच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणासाठी त्यांचा पाठिंबा आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही कुठलीही ट्रीटमेंट घेणार नाही. मंत्री महोदयांना विनंती आहे की बच्चूभाऊंसोबत जे उपोषणाला बसलेले आहेत सगळ्यांची तब्येत या ठिकाणी खराब होत चाललेली आहे. आपण या संदर्भात लवकरात लवकर सकारात्मक दखल ही आपण घेतली पाहिजे.
नाही. परवाच एका सत्तेत बसलेल्या गुंडाला मी आव्हान देऊन आलो.
आणि बच्चू भाऊ, तुम्ही चळवळीतून आलात, तुम्हाला नतमस्तक व्हायला इथं मी आलेलो. तुमच्या जीवाला त्रास करून घेऊ नका. गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे, हलके लोक या सरकारमध्ये बसलेले, यांना शेतकऱ्याचं काही पडलं नाही, सर्वसामान्य जनतेचं काही पडलं नाही. आता आपण उपोषण करायचं नाही, आपण मंत्री घरात कोंडायचे आणि त्यांना उपोषण करायला लावायचं. मला बोलवा, मी येतो. तुमच्यासारखा कार्यकर्ता फार अनमोल आहे. तुम्ही जे अपंगासाठी काम केलं ते आम्ही पाहतो. हे अत्यंत दुर्मिळ आणि अलौकिक काम आहे. तुम्ही सगळ्यांचे आधार आहात. असं हातबल होऊ नका, असं हातबल होऊ नका. सरकारला हातबल करा. माणसाचा एक पराभव काही सगळं जग विसरायला लावत नाही. तुमच्या सरकार लढवया अनेक लढाया जिंकतो. मी तुम्हाला नतमस्तक व्हायला आलो. माझी विनंती आहे, आपल्या जीवाला त्रास करून घेऊ नका आणि तुम्ही उपोषण मागे घ्या. जय हिंद.
दिलीप भाऊ.
आज बच्चू भाऊ इथे उपोषणाला बसलेले आहेत. हा कोणत्या पक्षाचा लढा नाही. काही लोकांनी पक्ष पातळीवर हा मुद्दा नेऊन ठेवलेला आहे. या जिल्ह्यातील
एवढं करा. ते आले आहे सगळं संघटनेवाले.
शेतकऱ्यांसाठी नव्हेच तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी आज या अमरावतीचा वाघ या मैदानात उभा आहे आणि त्याच्या मागे तुम्ही शेतकऱ्यांची लेकरं उभे आहात. बच्चू भाऊ हे कुणा माणसाचं नाव नाही, तर ते एका आंदोलनाचं नाव आहे, एका समस्या सोडवणाऱ्या माणसाचं नाव आहे. नाव कडू असलं तरी सर्वसामान्यांसाठी गोड असणारा हा माणूस तुमच्या आमच्यासाठी लढत आहे आणि म्हणून हा पक्ष विरहित लढा आहे. बच्चू भाऊंच्या पाठीशी आम्ही सर्व आहोत. पक्ष कोणचा हे महत्वाचं नाही, शेतकऱ्यासाठी हा माणूस लढत आहे आणि आम्ही शेतकऱ्याची लेकरं आहोत. जय भीम, जय मल्हार.